यानंतरची बातमी नालासोपाऱ्यामधून. नालासोपाऱ्यामध्ये आजही अनधिकृत इमारतींवरती कारवाई करण्यात येते आहे. सलग दुसऱ्या दिवशी महापालिकेने ही धडक कारवाई केली आहे. नालासोपाऱ्यामध्ये जवळपास 41 इमारतींवरती कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जयराज राजीवडे यांनी. पाहूया.
मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार नालासोपारा येथील वादग्रस्त असलेल्या 41 इमारतीवरती वसई विरार महानगरपालिकेने आज दुसऱ्या दिवशी सुद्धा कारवाई सुरू ठेवलेली आहे. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकत असाल काही आजची दुसरी बिल्डिंग आहे आणि या दुसऱ्या बिल्डिंग वरती वसई विरार महानगरपालिकेचा जो बुलडोजर आहे तो सुरू असलेला आहे ते पाहायला मिळत. तर एकूणच पाहायला गेलं तर या 41 इमारती ज्या आहेत त्या इमारतींवरती मुंबई उच्च न्यायालयाने या इमारती लवकरात लवकर जमीनदोस्त कराव्या असे आदेश वसई विरार महानगरपालिकेला दिले आहेत. आणि या कारवाई झाल्यानंतर या पूर्णतः इमारतीचा जो अहवाल जो आहे हा उच्च न्यायालयाकडे सादर करावा असा आदेश दिलेले आहे. एकूणच पाहायला गेलं तर गेल्या अनेक 15 ते 20 वर्षापासून या ज्या इमारती आहेत या शासकीय जमिनीवरती उभ्या राहिलेल्या इथे पाहायला मिळत आहे. आणि एकूणच या पूर्ण इमारतींमध्ये हजारोच्या संख्येने कुटुंब राहत होतं आणि हे कुटुंब आज रस्त्यावरती आलेलं आहे. आणि एकूणच या कुटुंबाची एक हाक आहे का आम्हाला आमची जी घरं तोडली जाते त्या घरांच्या बदलीत आम्हाला घरं द्या. पण मात्र इथे कुठे ना कुठे प्रशासनाला सुद्धा धारेवरती धरण्यात येत आहे का, कारण की ह्या ज्या इमारती 41 इमारती या एखाद्या या 2 वर्षामध्ये नसून उभ्या राहिल्या असून 15 वर्षापूर्वी उभ्या राहिलेल्या आहेत. आणि या ज्या जेव्हा ज्या इमारती उभ्या होत होत्या तेव्हा महानगरपालिका झोपेचा सोंग घेतलेला होता का, तेव्हा महानगरपालिका कुठे गेली होती असा प्रश्न येथील जे रहिवासी कुटुंब आहेत हे इथं विचारताना पाहायला मिळतं. एकूणच पाहायला गेलं तर आता या ज्या इमारती तोडल्या जात आहे यावरती आता नागरिक प्रशासनाचं काय मत असेल हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. जयराज राजवडे, Jai Maharashtra News, Nalasopara.
महानगर कहीं कहीं नहीं, पूरा जिम्मेदार है। महानगर का ही गलती है कि जो आज हम लोग बेघर हुए। अगर शुरुआत में ही बनने नहीं देते तो आज हम लोग बेघर ही नहीं होते। महानगर पालिका नहीं बेचा तभी तो बिल्डर ने खरीदे, तभी ना घर बनाए। आम आदमी खरीदे, आम आदमी का तब उतना जानकारी नहीं था। हाँ, सारा सर महानगर पालिका का गलती है। अभी घर पट्टी नहीं भरते थे तो बराबर ला के चपका देते थे, रूम सील करके गए हैं। हाँ, रूम सील किए हैं, लाइट बिल बराबर भरते थे, तो किसका गलती मैं मानूं, बिल्डर का या महानगर पालिका का? किसका गलती है आप लोग बता सकते हैं ना भैया?